नमस्कार. काही दिवसांपूर्वी एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की कुष्ठरोग हा जन्मपत्रिकेमध्ये दिसतो का? जन्मपत्रिकेमध्ये एखाद्या व्यक्तीला कुष्ठरोग होणार आहे का हे अगोदरच पाहता येतं का? किंवा कोणत्या अशा ग्रहांची स्थिती बनते ज्याच्यातून एखाद्या व्यक्तीला कुष्ठरोग होईल की नाही याची शक्यता वर्तवता येते आणि भरपूर वेळा ही शक्यता खरीसुद्धा ठरते. जन्मपत्रिकेमध्ये असे काही ग्रह आहेत, त्या ग्रहांच्या युती, षडाष्टक योग, त्याचबरोबर त्यांचा केंद्रयोग, त्याच्यातून व्यक्तीच्या जीवनावर पडणारे अनेक परिणाम आपल्याला पाहता येतात. तसेच त्या व्यक्तीला होणारे आजार आणि त्या व्यक्तीच्या जीवनात घडणाऱ्या घटना यांचा चांगल्या पद्धतीचा अभ्यास आपल्याला करून त्याची शक्यता सांगता येते. त्याचबरोबर ती घटना घडेल की नाही याच्याविषयीसुद्धा आपण गॅरंटेड त्या गोष्टी सांगू शकतो. कुष्ठरोगाचे सुद्धा असेच काही उदाहरणे आहेत. जन्मपत्रिकेमध्ये लग्नस्वामी किंवा बुध, जन्मपत्रिकेमध्ये लग्नस्वामी किंवा बुध जर चंद्रमंगळाच्या युती संबंधात आले तर अशा व्यक्तीला कुष्ठरोग होण्याचे जास्त योग असतात. त्याचबरोबर ते चंद्रमंगळ राहू केतूने युक्त असतील. सूत्र नीट ऐकून घ्या. लग्नस्वामी किंवा बुध चंद्रमंगळाच्या युतीमध्ये आणि ते चंद्रमंगळ राहू किंवा केतूने युक्त असतील, म्हणजेच राहू केतूची त्याच्यावर दृष्टी किंवा राहू केतू त्यांच्याबरोबरच असतील, तर अशा व्यक्तीला कुष्ठरोग होण्याची शक्यता जास्तीत जास्त वर्तवली जाते. एकंदरीत या गोष्टीचा अभ्यास भरपूर पत्रिकेंवर करण्यात आलेला आहे आणि त्या पत्रिकांच्या आधारे आज हा व्हिडिओ घेऊन येत आहे. तुम्हाला काही असेच प्रश्न पडत असतील तर नक्की ते प्रश्न विचारू शकता. त्याच्यावर आधारित अभ्यास करून असेच काही प्रश्नाची उत्तरे देण्यासाठी शॉर्ट व्हिडिओ तयार करून त्याचे उत्तरं दिले जातील. धन्यवाद. आजची माहिती कशी वाटली नक्की कळवा. ज्योतिष मंडळींना हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा राहणार आहे. त्याच्यामुळे ज्योतिषांनी या सूत्राचा वापर करून काही लोकांच्या पत्रिकेवर याचा अभ्यास करावा आणि हे सूत्र किती पत लागू होते हे देखील नक्की कळवावे. धन्यवाद. आजची माहिती कशी वाटली नक्की कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच.